मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
विधानसभेचं लवकरच बिगुल वाजणार असल्याने त्याच्या अगोदर माण खटावच्या उत्सुक नेत्यांनी पायाला भिंगरी बांधली असून माण खटाव मतदारसंघातील गाव ते गाव आणि खेडोपाडी जाऊन बैठका घेऊन चर्चा, जनसंपर्क वाढवण्याचे काम गेल्या दोन महिन्यांपासून सुरू केलं आहे. परंतु तिकीट कुणाला मिळणार, काय होणार हे अजून निश्चित कळायला घोडं मैदान लांब नाही. तोपर्यंत कार्यकर्ता आणि मतदार मात्र चांगलाच बुचकळ्यात पडलेला दिसत आहे. कातरखटाव भागात प्रभाकर देशमुख यांचा गावोगावी भेट आणि जनसंपर्क दौरा सुरू आहे. कातरखटाव येथे सकाळी नऊच्या दरम्यान साहेबांनी बैठक घेतली. त्यावेळी जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके म्हणाले, आपल्या पार्टीचा आमदार असणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला आता कळायला लागले आहे. आपण सर्वजण देशमुख साहेबांच्या मागे ताकदीने उभं राहिलं पाहिजे, तरच साहेब आमदार होतील. पक्षाचं तिकीट शंभर टक्के येणारच आहे, त्यात काही शंका नाही. साहेबांच्या मागे उभे राहून त्यांचे हात बळकट केले तरच साहेब आमदार होणार आहेत. त्यामुळे आपल्याला ग्राउंड लेव्हलला तळागाळात जाऊन काम करायचं आहे. यानंतर शरद पवार राष्ट्रवादी गटाचे माजी आयुक्त प्रभाकर देशमुख म्हणाले, प्रमुख नेत्यांशी चर्चा करण्यासाठी आम्ही गावोगावी भेट देत आहोत. गावभेट दौरा बैठक घेत असताना असं लक्षात येत आहे की वर्षानुवर्ष असणाऱ्या कालावधीत दुष्काळ समोर येत आहे. लोकांना वाटत आहे की याच्यात काय बदल होणार की नाही. आज कातरखटावमध्ये आलो, बरं वाटलं. अनेक दिवसांनी कात्रेश्वराचं दर्शन झाले. या जागृत देवस्थानाचं दर्शन घेतल्याने ऊर्जा आल्यासारखं वाटलं आहे. दुसरा महत्त्वाचा विकासाचा प्रश्न, गेली पंधरा वर्षे झाले लोकप्रतिनिधी काम करत आहेत. काही ठिकाणी मोठ्या गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाही. अशी परिस्थिती विकास कामांच्या बाबतीत आहे. शरद पवारांच्या सारखं मोठं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. त्यांची प्रचंड कष्ट करण्याची आणि लांबची दूरदृष्टी असणारे नेतृत्व आपल्या पक्षाला नेता म्हणून लाभलेलं आहे. शरद पवार साहेब आणि माण खटावचं एक वेगळं नातं आहे. जनता जनार्दन म्हणतात आम्हाला काही माहिती नाही, तुतारी असली की बस झालं आणि गरीब माणसाला पहिल्यांदा मदत करायची अशी साहेबांची ओळख आहे. असे मोठे नेतृत्व आपल्याला सोबत आहे. असे विचार प्रभाकर देशमुख यांनी कातरखटाव येथील जागृत देवस्थान कात्रेश्वराच्या साक्षीने बैठकीत मांडले. अशा तऱ्हेने सगळेच नेते गावभेटी करीत रान पिंजून काढीत आहेत. माण खटावमधील जनता मात्र चांगलीच बुचकळ्यात पडली आहे. तिकीट कुणाला मिळणार हे ऐकण्यासाठी चांगलेच कान टवकारले आहेत.
ते सुद्धा नामंजूर झालं. म्हणजे आपल्याला आमदार असणं आपल्या पार्टीचं किती गरजेचं आहे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण सगळी जर ताकदीने साहेबांच्या मागं उभं राहिलो तरच साहेब आमदार होईल.
उगाच तुम्ही म्हणला की बाबा हा नाही आता हे दुसरे काय ते पाहुणे उभे राहिलेत, हे उभे राहिलेत, आपल्याला पक्षाचं तिकीट तर शंभर टक्के येणारच आहे, त्याच्यात काय शंकाच नाही. पण साहेबांच्या मागं उभं राहून साहेबांचे हात बळकट केले तरच साहेब आमदार होणार आहेत. असं नाही की साहेब सांगतील मग साहेबांनी सांगितलंय मग खालचे लोक काम करत आहेत.
हॅलो, हां.
आपल्याला स्वतःला ग्राउंड लेवलला जाऊन काम करणं गरजेचं आहे.
हो हो, संध्याकाळी. हो.
अगदी त्यात मी आलो, म्हणजे असं नाही की मी नाही, मी आलो. त्याच्यामुळे आपल्याला साहेबांचं ताकदीनं काम करून साहेबांना यावेळी कसल्याही परिस्थितीत आमदार करायचं आहे, तरच आपले प्रश्न सुटतील, नाही तर ह्याच्यापेक्षा बेकार अवस्था आपली येईल.
त्यांच्याशी संवाद करून तिथले प्रश्न, अडचणी समजून घ्यायच्या, त्या मार्गी लावण्यासाठी काय करता येईल याच्याबद्दल प्रमुख लोकांशी चर्चा करून निर्णय घ्यायचे, यासाठी संवाद त्या त्या गावामध्ये आम्ही जाऊन करतोय. ते संवाद करत असताना प्रत्येक गावाचे प्रश्न वर्षानुवर्ष असताना दुष्काळ या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत आणि लोकांना चिंता वाटते की याच्यामध्ये काय बदल होईल का नाही. आज या ठिकाणी आलो आणि मला खूप बरं वाटलं की अनेक दिवसानंतर कात्रेश्वराचं दर्शन झालं. कात्रेश्वर दर्शन घेतल्यानंतर एक ऊर्जा आल्यासारखं वाटलं. जागृत देवस्थान आहे आणि त्याचं पुनर्बांधणीचं, पुनर्विकास करायचं काम हातामध्ये घेतले, खूप चांगली गोष्ट आहे. अनेक वर्षानंतर ते काम मागे व्हायला पाहिजे, आत्ता हातामध्ये घेतले. अशा प्रकारे पुनर्बांधणीचं काम शिवनेरी किल्ल्यावरती आणि रायगड किल्ल्यावरती मी जिल्हाधिकारी असताना शिवनेरीला आम्ही पूर्ण केलं. आता रायगडचं काम चाललंय, त्या कमिटीचा मी सदस्य आहे. ही सगळी मंदिरं ही आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटच्या ताब्यात आहे. आर्कोलॉजीचे काही नियम आहेत आणि त्या पद्धतीनं ते काम करतात. तर ते काम करत असताना जे खराब झालेलं आहे, नष्ट झालेलं आहे, ते पुन्हा बसवायचे त्यांना अधिकार आहे. ते आम्ही ज्यावेळेला शिवनेरीला बुरुज पडले होते, अर्धवट अवस्थेत होते, तुटलेले होते, ते बुरुज सगळे खाली घेतले आणि पुन्हा बांधून काढले. पायऱ्या होत्या त्या पूर्ण चालायच्या अवस्थेमध्ये नव्हत्या, त्या पुन्हा व्यवस्थित करून घडून त्या ठेवलेल्या आहेत. म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये पुढं जात असताना जे काही आत्ता काम चाललंय त्याच्यामध्ये नंबरिंग दिलं, जिथल्या इथं दगड लावले ते योग्यच आहे, तसंच करायला लागतंय. पण त्याच्यामध्ये काही जे बदल करायला पाहिजे, मी आता ॲडव्होकेट बोडके साहेबांशी बोललो, माझी विनंती आहे की त्याच्यामध्ये गावातल्या एक तीन चार लोकांनी कमिटी करून आर्कॉलॉजीच्या लोकांच्यावर बसायला पाहिजे. एकदा काम झाल्यानंतर आपल्याला काय परत करता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जो प्रश्न इतक्या वर्षानंतर पंधरा वर्ष इथं लोकप्रतिनिधी काम करतायत, पण इथल्या गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाही. जी तुमची अवस्था आहे, ती वडूजची अवस्था आहे. पंधरा दिवसांना वडूजला पाणी येत आहे. तीच म्हसवडची अवस्था आहे, तिथं तीन आठवड्यानंतर पाणी येत आहे. दहिवडीची अवस्था आहे. म्हणजे मोठी गाव आहेत, त्या गावाला आज प्यायच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न मार्गी लागलेला नाही पंधरा वर्ष आमदार असलेल्या माणसाने. तीच अवस्था इतर कामाच्या बद्दल आहे. खासदार सुदैवानं आपले खासदार निवडून आलेले आहेत. खासदार निवडून यायच्या अगोदर पक्ष फुटला होता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सगळी लोक तीस चाळीस लोक निघून गेली, दहा बारा लोक मागं राहिली होती. पवार साहेबांच्याकडे आमची बैठक झाली आणि साहेबांच्याकडे बैठक झाल्यानंतर साहेबांनी म्हणाले की पक्ष आपल्याला पुन्हा बांधायचा आहे. आम्ही सगळे बाहेर आलो, सगळे आमदार आणि ते चिंतेत होते की आपला पुढं कसं व्हायचं. तशीच परिस्थिती त्यावेळेला, म्हणजे खासदारकीचं निवडणूक लागली त्यावेळेला कोण उमेदवार व्हावा, निवडून येणार का नाही पुढची गोष्ट आहे. पाच आमदार होते ते निवडून आलेले, त्यांच्या बाजूला होते. ही सगळी परिस्थिती त्या बाजी कशी पालटली साहेबांनी तुम्ही सगळ्यांनी बघितली. उमेदवार निवड झाली आणि एक वातावरण बदलत गेलं आणि आपल्याला एक हक्काचा खासदार मिळालेला आणि खमक्या खासदार आहे. म्हणजे त्यांनी एक भूमिका घेतली की जे करायचं आहे त्याच्यामध्ये सगळ्यांची चर्चा करून जे काय पहिल्या गोष्टी प्राधान्याच्या आहेत त्यात एक दोन गोष्टी लगेच आपण करूया, बाकीच्या गोष्टी मग आपल्याला टप्प्याटप्प्यामध्ये करता येतील. ही जशी बाब आहे तसे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की पवार साहेबांसारखं एक मोठं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. पवार साहेबांची जिद्द, त्यांचं प्रचंड कष्ट करायचं असलेला त्यांची वृत्ती आणि दूरदृष्टी, लांबचं बघायचं साहेबांची दृष्टी, यामुळं खऱ्या अर्थानं एक मोठा नेता आपल्या पक्षाचा प्रमुख म्हणून आपल्याला नेते म्हणून लाभलेला आहे. पवार साहेबांशी इथल्या मानाने खटाव लोक खटावमधल्या लोकांचं एक नातं आहे. मी बघितलंय ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या त्या ठिकाणी लोक म्हणतात आम्हाला काय माहित नाही, तुतारी असली की आम्ही आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.